नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही म्हणत असाल की आज ही सगळी सवारी कुठे निघालेली आहे, तर आम्ही होल फॅमिली महिला वर्ग आम्ही आज निघालो होतो बाळूमामाच्या दर्शनाला. तर हा व्हिडिओ जरा लेट पोस्ट होतोय. तर लास्ट टाईम काहीतरी तीस हे नोव्हेंबरला अमावस्या होती आणि बहुतेक जण माहिती माहितीच असेल की अमावस्येच्या दिवशी बाळूमामाचा भंडारा असतो. बाळूमामाच्या दर्शनाला खूप रांग असते. तिथे आरती, ऊद, मस्त आंबील, छान महाप्रसाद हे सगळ्या गोष्टी तिथे असतात आणि बहुतेक भाविक हे सगळे बाळूमामाला दर्शनासाठी जात असतात. तर आम्हीही गेलो होतो तेव्हा दर्शनाला. आणि मध्यंतरी लॉकडाऊनच्या दरम्यान I think तुम्ही बघितलं असेल की बाळूमामाची सिरियल, बाळूमामाच्या नावानं चांगभलं ही सिरियल चालू होती आणि प्रचंड प्रचंड ती सिरियल गाजली. तेव्हापासून जे काही भाविक, प्रत्येक भाविक हे आवर्जून बाळूमामाला जायला लागले. कारण अगोदर बाळूमामा हे आमचं दैवत तर आहेच आहे, पण कसं असतं, खूप वेळा काही गोष्टी आपल्याला समोरच्याकडून ऐकल्यावर समजतात या आपण नंतर जात असतो. तर असाच हा प्रकार मला असं जाणवतं की यावेळेसही झालेला आहे. जेव्हा ही सिरियल खूप जास्त गाजली गेली तेव्हा आदमापूरला बाळूमामालाही खूप प्रचंड भाविकांची गर्दी व्हायला लागली. अगोदर एवढी गर्दी नव्हती आणि असंही म्हटलं जातं की बाळूमामा आता बहुतेक लोकांना पावतो. जे काही मनातली इच्छा असतात पाच वाऱ्या केल्यावर, पाच अमावस्या केल्यावर, असं काही स ज्याने ज्याने काही मागणं केले, काही इच्छा ठेवले तर त्या पूर्णही होत आहेत. म्हणजे लोकांना खूप छान छान अनुभवसुद्धा येत आहेत आणि प्रचंड रूपाने ट्रॅक्टर भरून, ट्रक भरून, बसेस भरून दर अमावस्याला आदमापूरला भाविक जात असतात. तर आमच्या इथे मुलुंडला बाळूमामांचं मंदिर आहे, तर आम्हाला हे जवळ पडतं. बाकी आम्हाला आदमापूरला वगैरे आम्ही जर गावी वगैरे गेलो तरच आम्हाला जायला जमतं, नाही तर जमत नाही. तर मग दर अमावस्याला आई ह्या येत असतात, म्हणजे सासूबाई माझ्या त्या कंटिन्यू येत असतात दर अमावस्याला. आम्हीही जास्त नसतो, पण त्या दिवशी आईने सहज म्हणाले की माझ्या मोठ्या मुलीची तब्येत जास्त खराब असते, तिला जास्त ताप वगैरे कंटिन्यू येत होता. तर आई म्हणाले चल तिला पण आपण घेऊन जाऊया. सो म्हटलं ठीक आहे, कारण आम्हाला जास्त वेळ मिळत नाही, कारण शाळा वगैरे असते. नेमकी शाळेच्या दरम्यान जर अमावस्या असली तर तर मग जमतच नाही, कारण मॉर्निंगला किंवा इव्हनिंगला साडेसात वाजता जेव्हा अमावस्या असते तेव्हा साडेसात वाजता तिथे ऊद, आरती वगैरे ह्या गोष्टी सगळ्या असतात आणि त्यावेळेला जाणं हे खूप छान मानलं जातं. आणि कसं प्रत्यक्ष म्हणतो ना आपण देवालाच भेटतोय हा प्रकार तिथे सगळ्यांना भाविकांना वाटत असतो. पण त्यावेळेला आम्हाला जायला जमलं नाही. तर आम्ही काय केलं, एक तारखेला दुपारी बारा वाजेपर्यंत, एक डिसेंबरला दुपारी बारा वाजेपर्यंत अमावस्या होती, तर आम्ही मॉर्निंगला गेलो होतो दहा वाजता. तर आम्हाला काय गर्दी वगैरे काही भेटली नाही, पण आदल्या दिवशी खूप प्रचंड प्रमाणात गर्दी होती. पण आम्ही दुसऱ्या दिवशी गेलो, त्यामुळे आम्हाला सहजरित्या दर्शन मिळालं. आम्ही तिथे बसलो, आंबील घेतलं, प्रसाद घेतला आणि बा बाळूमामांचा भंडाराही घेतला, जो की खूप खूप लाभदायी आहे असं म्हटलं जातं. तर छान वाटलं तिथे जाऊन.
अगोदरही दोन तीन वेळा मी गेलेले आहे माझ्या मिस्टरांसोबत, पण यावेळेस त्यांना काही सहज शक्य झाले नाही. मग आम्ही आईंसोबत आणि ही माझी जाव आणि आमची छोटी बेबी, आम्ही सगळे आणि माझी दोन मुलं आम्ही सगळे गेलो. आमच्या छोटी बेबीला फार फिरायला फार आवडतं. ती बाहेर अक्षरशः बिलकुल रडत नाही आणि तिलाही म्हणजे लहान आहे पण तिलाही खूप गोष्टी समजतात, बरोबर आहे. लहान मोठ्या मुलांनाही मोठ्या माणसांनाही बाहेर फिरायला खूप आवडतं. सो साहजिक आहे तिलाही त्याच्यावरून समजते की फिरायला आवडतंय. So it's okay. आम्हीही परत आमच्या घरचे दोन मेंबर्स आहेत, म्हणजे माझे भाऊजी आणि माझे मिस्टर, यांना प्रसाद घेतला आणि आम्ही तिथून थोडा वेळ विश्रांती घेऊन बसून पुन्हा निघालो परतीच्या मार्गावर. तर पुन्हा अमावस्या असल्यास मी गेले तर पूर्ण ब्लॉग तुमच्यासाठी नक्की बनवेल, पूर्ण आरतीचा वगैरे सगळा. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हा नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीही जाता की नाही बाळूमामाला दर्शनाला तेही आम्हाला कमेंट करून सांगा आणि काही प्रॉब्लेम या चुका काय वाटल्या तर नक्की मला कमेंटमधून सांगा. धन्यवाद.